आज नाशिकमध्ये अजितदादा पवार यांच्या गटातील नानासाहेब महाले यांनी बारामती येथील गोविंद बागेत आपल्या शंभर कार्यकर्त्यांसह शरदराव पवार यांच्या गटामध्ये जाहीररित्या प्रवेश केला. यामुळे अजितदादा पवार यांच्या नाशिक येथील गटाला खिंडार पडलेले आहे. अजितदादा पवार यांचे नाशिक येथील कार्यकर्ते नानासाहेब महाले यांनी आज आपल्या कार्यकर्त्यांसह शरदराव पवार यांच्या गटामध्ये प्रवेश केला. बारामती येथील गोविंद बागेत हा या प्रवेशाचा कार्यक्रम झाला. त्यामुळे अजितदादा पवार यांच्या नाशिक येथील गटाला फार मोठे खिंडार पडल्याचे बोलले जात आहे. येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांच्या नाशिक येथील गटाला हा फार मोठा धक्का बसलेला आहे. विधानसभेपूर्वी अनेक इनकमिंग होण्याची शक्यता दिसते.